जय सेवालाल।
या ठिकाणी महिला मंडळी जागा करो समोर। याडी भेने जागा करून दे समोर, भिया होय भिया।
जय सेवालाल। आज आम्ही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाची एक ठिणगी पेटली, जे गेल्या कित्येक वर्षापासून जे ST आरक्षणाचा प्रश्न आमचा प्रलंबित होता, त्या गॅजेटमध्ये पहिल्या पानावर आमची नोंद निघाली, ते पण 1,36,000 त्या काळाची. म्हणून बंजारा समाज हा पेटून उठला आणि ते विदर्भातनं, मराठवाड्यातनं, खानदेशातनं ती ठिणगी आज पुण्यापर्यंत आलेली आहे. आणि आज पुण्याचा बांधव, माझा तेलंगणाचा बांधव, माझा आंध्राचा बांधव, माझा विदर्भाचा बांधव, सगळे इथं काम करायला कष्टकरी समाज आहे, जो इथं जमला आणि समाजाच्या एका आव्हानावर हा मोर्चा हातात घेऊन आज हजारो क्राऊड आम्ही नाईक साहेबांच्या पुतळ्यापासून इथपर्यंत आलो. चांगल्या पद्धतीने आमचा मोर्चा झाला. आम्ही आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचाव्या म्हणून एक ड्राफ्ट करून चांगल्या पद्धतीने आम्ही शासनाकडे त्या मागण्या दिल्या आहेत. कलेक्टर साहेबांना ते निवेदन आज दिलेलं आहे.
काय म्हणले साहेब तुम्हाला त्याबद्दल?
आमचे लीगल ॲडवायझर पवार साहेब आणि ॲडव्होकेट रमेश राठोड साहेब यांनी सगळं व्यवस्थित जे ड्राफ्टिंग केलं होतं ते साहेबांना अगदी साहेबांनी ऐकून घेतलं. 15-20 मिनटं त्याच्यावर प्रॉपर चर्चा झाली आणि त्यांना सगळ्या गॅजेटपासून आयोगांचे कसे कसे झालं हे सगळं त्यांना समजून सांगितलं.
पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
हे बघा की आमचा समाज तुम्ही आज बघितला असाल, तुम्ही ते शूट पण केले असाल, अजूनही समाजाचा मोठ्या लेवलला आवाज येतोय. हे आग लागलेली आहे एक, ह्याच्यावर झापटं मारून चालणार नाही आहे. एक तरी अवकाळी पाऊस झाला पाहिजे. आम्हाला मराठासारखं काहीतरी लागू करा, कारण तुम्ही एकाला एक आणि एकाला एक करू शकत नाही. अन्यथा आम्ही मुंबई तर आम्ही येऊच, पण आम्ही असे डोंगरा दर्यात राहणारा समाज आहे. आम्ही जे करू ते अजून विचार पण गव्हर्नमेंटला कळणार नाही, त्याचे विचार पण गव्हर्नमेंट करू शकत नाही.